नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोलीस कस्टडी म्हणजे काय किंवा पोलीस कोठडी म्हणजे काय या संबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोडा उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो तेव्हा पोलीस एफ आय आर दाखल करतो आणि दाखल झाल्याच्या नंतर ज्या व्यक्तीविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, जर गुन्हा दखलपात्र असेल तर पोलीस त्या व्यक्तीला अटक करू शकतात. परंतु मित्रांनो, अटक केलेल्या व्यक्तीला चोवीस तासापेक्षा जास्त पोलीस कोठडीमध्ये ठेवता येत नाही, असं आपलं भारतीय राज्यघटना सांगते. मित्रांनो, जर चोवीस तासामध्ये जर तपास पूर्ण होत नसेल तर अशावेळी पोलीस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सत्त्याऐंशीनुसार रिमांड यादी तयार करतात. रिमांड यादी तयार केल्याच्या नंतर पोलीस हे त्या आरोपीला विद्यमान न्यायालयासमोर हजर करतात आणि हजर झाल्याच्या नंतर आरोपीला का अटक करण्यात आलेली आहे किंवा त्या व्यक्तीविरुद्ध कोणते गुन्हे दाखल आहेत त्यासंबंधीची माहिती पोलीस विद्यमान न्यायालयाला सांगतात. त्यानंतर पोलीस कोठडी या आरोपीला का पाहिजे किंवा कशासाठी पाहिजे आहे हे पोलीस विद्यमान न्यायालयाला सांगतात. म्हणजे ती कारणं कोणती असू शकतात, तर पोलीस असं सांगू शकतात की आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, परंतु तपास करणं अजून बाकी आहे, गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली शस्त्र अजून जप्त करणे आहे, त्यामुळे आम्हाला आरोपीची पोलीस कोठडी आवश्यक आहे. तसेच गुन्ह्यामध्ये कोण कोण सहभागी आहे त्यासंबंधीचा तपास आम्हाला करायचा आहे, या संबंधीसाठी आम्हाला आरोपीची पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. आणि त्यानंतर न्यायालयाला जर वाटलं की बाबा या प्रकरणामध्ये तपास करणं बाकी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालय पोलिसांच्या कारणांची योग्य ते विचार विनिमय करून पोलीस यांना आरोपीच्या ताब्यात देण्याबद्दल तसा आदेश देऊ शकते. तर मित्रांनो, पोलीस कोठडी किती दिवसाची असू शकते? तर मित्रांनो, विद्यमान न्यायालय पाच दिवसाची पोलीस कोठडी देऊ शकतात, दोन दिवसाची कोठडी देऊ शकतात किंवा त्यापेक्षा जास्त दिवसाची पोलीस कोठडी देऊ शकतात. प्रकरणाची परिस्थिती लक्षात घेऊन विद्यमान न्यायालय हे पोलीस कोठडीची आदेश करत असतात.